1 जूनला देशभरात लोकसभा निवडणूक पार पडली आहे. त्यानंतर विविध न्यूज चॅनलनं लोकसभा निवडणुकीचे अंदाज वर्तवणारे एक्झिट पोल जाहीर केलेत. 4 जूनला हे एक्झिट पोल खरे ठरले तर भाजप स्वबळावर पुन्हा एकदा सत्तेत येणार आहे, तर NDA पुन्हा एकदा 300 पारचा टप्पा गाठणार आहे. काँग्रेस 60 ते 70च्या दरम्यान तर इंडिया आघाडीला 100 ते 150च्या दरम्यान जागा मिळतील असे एक्झिट पोलचे अंदाज सांगतात. पोल ऑफ the पोलनुसार NDA 365, India आघाडी 146 तर इतरांना 32 जागा मिळतील असे एक्झिट पोलचे अंदाज आहेत. पण सध्या राजकीय कार्यकर्ते असलेले आणि आधी सेफॉलॉजिस्ट म्हणून काम केलेल्या योगेंद्र यादव यांनी असा दावा केला होता की भाजप 240 ते 260च्या आत राहील तर NDA 275 ते 305च्या आत राहील. पण आजच्या एक्झिट पोलच्या अंदाजावरून असं दिसतंय की त्यांचे अंदाज पूर्णपणे चुकलेत. पण त्यांचे अंदाज काय होते? एक्झिट पोलनुसार त्यांचे अंदाज कुठे चुकलेत पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सर्वात आधी पाहूयात योगेंद्र यादव यांनी नक्की काय दावा केला होता. यादव यांनी असा दावा केला होता की भाजप त्यांच्या 2019च्या आकड्यापेक्षा 70 जागा कमी जिंकतोय. म्हणजे भाजपनं 2019ला 303 जागा जिंकल्या होत्या, तर आता ते 233 जागांपर्यंत खाली येऊ शकतात असं यादव यांचं म्हणणं आहे. यासाठी त्यांनी असा तर्क दिला होता की 2019मध्ये ज्या लोकांनी भाजपला मतदान दिलंय त्यापैकी 5 मधला एक मतदार आता भाजपपासून दुरावलाय, तर विरोधी पक्षांकडे असलेला मतदार हा स्थिर आहे. या तर्कानुसार योगेंद्र यादव यांनी असा दावा केला होता की भाजप आणि NDA महाराष्ट्रात कमीत कमी 20 जागा गमावणार, कर्नाटकमध्ये भाजपला 13 जागांचं नुकसान होणार, राजस्थान आणि गुजरातमध्ये मिळून 10 जागा, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि झारखंडमध्ये मिळून 10 जागा, हरियाणा, दिल्ली, हिमाचल प्रदेश, पंजाब आणि चंदीगडमध्ये मिळून 10 जागांचं नुकसान, तर उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये मिळून NDAला कमीत कमी 30 जागांचं नुकसान होईल अशी शक्यता योगेंद्र यादव यांनी वर्तवली होती. यावरून त्यांनी असा अंदाज लावला होता की भाजप 240 ते 260 जागा जिंकेल तर NDA 275 ते 305 जागा जिंकेल. आता योगेंद्र यादव यांचे अंदाज आणि एक्झिट पोलचे अंदाज जोडून पाहिले तर काय चित्र उभं राहतं ते पाहूयात. योगेंद्र यादव यांनी असा दावा केला होता की भाजप आणि NDA महाराष्ट्रात 20 पेक्षा जास्त जागा गमावेल. आता एक्झिट पोलचे अंदाज पाहिले तर यादव यांचे अंदाज काही पोलमध्ये बरोबर आलेत तर काही पोलमध्ये चुकलेले दिसतात. ॲक्सिस माय इंडियानं महाराष्ट्रात महायुतीला 28 ते 32 जागा दिल्यात. टुडेज चाणक्यच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महायुतीला 33 जागा तर महाविकास आघाडीला 15 जागा मिळतील असा अंदाज आहे. या जागांमध्ये +/- 5 जागांचा फरक असू शकतो. त्यानुसार महायुती कमीत कमी 28 जागा जिंकतीये तर जास्तीत जास्त 38 जागा जिंकू शकते. ABP C वोटरचा एक्झिट पोल पाहिला तर या पोलनुसार महाराष्ट्रात महायुतीला 22 ते 26 जागा देण्यात आलेल्या आहेत. चाणक्य संस्थेच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महायुतीला 16 ते 18 तर महाविकास आघाडीला 29 ते 32 जागा मिळण्याचा अंदाज आहे. TV9 pole स्ट्रॅटच्या एक्झिट पोलमध्ये महाराष्ट्रात महायुतीला 22 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. आता वरचे चारही पोल पाहिले तर महाराष्ट्रात महायुतीला 20 जागांचं किंवा त्यापेक्षा जास्त जागांचं नुकसान होईल असं 2 पोल सांगतायत, तर 2 पोलमध्ये महायुतीला 10 किंवा त्यापेक्षा कमी जागांचं नुकसान होत आहे.
त्यामुळं योगेंद्र यादव यांचा अंदाज महाराष्ट्रात ड्रॉ राहिलाय असं म्हणू शकतो. यानंतर योगेंद्र यादव यांनी कर्नाटकमध्ये भाजपला कमीत कमी 13 जागांचं नुकसान होईल असं म्हटलं होतं. मात्र एक्झिट पोलचे अंदाज मात्र काही वेगळंच सांगतायत. ॲक्सिस माय इंडियानुसार कर्नाटकमध्ये भाजपला 20 ते 22 जागा मिळतील असं दिसतंय, तर त्यांचा मित्रपक्ष JDS 3 जागा जिंकेल अशी शक्यता आहे. म्हणजे 28 पैकी 23 ते 25 जागा NDAला जाऊ शकतात, तर काँग्रेसला फक्त 3 ते 5 जागा मिळण्याचा अंदाज आहे. यानंतर सी वोटर सर्व्हेमध्ये देखील कर्नाटकमध्ये NDAला 23 ते 25 जागा तर काँग्रेसला 3 ते 5 जागा मिळतील असे अंदाज आहेत. टाइम्स नावच्या एक्झिट पोलनुसार NDA 23 ते 26 तर काँग्रेस 2 ते 5 जागा जिंकेल असा अंदाज आहे. सर्वच एक्झिट पोलपैकी TV9 भारतवर्षने NDAला सर्वात कमी 20 जागा दिल्यात. म्हणजे योगेंद्र यादव जे दावा करत होते की भाजपला कर्नाटकमध्ये 13 जागांचा फटका बसेल तो पूर्णपणे चुकलेला दिसतोय. यानंतर बोलूयात गुजरात आणि राजस्थानबद्दल. दोन्ही राज्यात मिळून भाजपला 10 जागांचं नुकसान होईल असा योगेंद्र यादव यांचा अंदाज होता. राजस्थानमध्ये एक्झिट पोल पाहिले तर ॲक्सिस माय इंडियानं भाजपला इथं 16 ते 19 जागा दिल्यात, तर काँग्रेसला 5 ते 7 आणि इतरांना 1 ते 2 जागा देण्यात आल्यात. सी वोटरनं 21 ते 23 जागा दिल्यात, तर टाइम्स नावनं 18 जागा दिल्यात, तर काँग्रेसला 7 जागा देण्यात आल्यात. टुडेज चाणक्यनं भाजपला 22 तर काँग्रेसला 2 आणि इतरांना 1 जागा दिली आहे. गुजरातमध्ये सर्वांनी भाजपला 26 पैकी 26 जागा दिल्यात, फक्त काही पोलनी 1 जागा काँग्रेसला दिली आहे. म्हणजे राजस्थान आणि गुजरातमध्ये मिळून भाजपला 10 जागांचं नुकसान होईल असं कुठंही दिसत नाहीये. म्हणजे यादव यांचा गुजरात आणि राजस्थानमधील अंदाज देखील चुकताना दिसतोय. आता बोलूयात मध्य प्रदेश, झारखंड आणि छत्तीसगडबद्दल. या 3 राज्यात मिळून भाजपला 10 जागांचं नुकसान होईल असा यादव यांनी अंदाज वर्तवला होता. मात्र एक्झिट पोलचे अंदाज काही वेगळेच चित्र दाखवतायत. जवळपास सर्वच एक्झिट पोलनं मध्य प्रदेशात भाजपला 28 ते 29 जागा दिल्यात, फक्त सी वोटरनं 26 ते 28 जागा दिलेल्या आहेत, तर काँग्रेसला 1 ते 3 जागा देण्यात आल्यात. छत्तीसगडमध्ये जवळपास सर्वच एक्झिट पोलनं भाजप सर्वच्या सर्व 11 जागा जिंकेल किंवा 10 जागा जिंकेल असा अंदाज वर्तवलाय, तर काँग्रेसला 0 ते 1 जागा देण्यात आली आहे. झारखंडमध्ये NDA 8 ते 10 जागा जिंकेल असा ॲक्सिस माय इंडियाचा अंदाज आहे, तर सी वोटरनुसार NDA 11 ते 13 जागा जिंकू शकतो. टुडेज चाणक्यनुसार NDA 10 ते 14 जागा जिंकू शकतो, तर इंडिया आघाडी 0 ते 4 जागा जिंकू शकते. एकूण काय तर तिन्ही राज्यांमध्ये मिळून 10 जागांचं नुकसान होईल असा यादव यांचा जो तर्क होता तो एक्झिट पोलमध्ये तसा दिसत नाही. या उलट छत्तीसगडमध्ये भाजपची 1 किंवा 2 जागा वाढू शकतात असा त्यांचा अंदाज सांगतोय. यानंतर येऊयात हरियाणा, दिल्ली, हिमाचल प्रदेश, पंजाब आणि चंदीगडमध्ये. या राज्यांमध्ये भाजपला 10 जागांचं नुकसान होईल असा यादव यांचा अंदाज आहे. पण सर्वच एक्झिट पोलनुसार असं दिसतंय की भाजपला हरियाणामध्ये 6 ते 8 जागा मिळू शकतात, म्हणजे त्यांचा लॉस हा 2 ते 4 जागांचा आहे. पण त्यांच्या जागा पंजाबमध्ये वाढू शकतात, ज्यातून त्यांचा हा लॉस भरून निघू शकतो. दिल्लीतही जवळपास सर्वच एक्झिट पोलनं भाजपला 6 ते 7 जागा दिल्यात, त्यामुळं या 4 राज्यात भाजपला 10 जागांचा फटका बसेल असं कोणत्याही एक्झिट पोलमध्ये दिसत नाहीये. यानंतर यादव यांचा असा अंदाज होता की भाजपला बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये मिळून जवळपास 30 जागांचं नुकसान होईल. पण टुडे चाणक्यनं बिहारमध्ये NDAला 32 ते 40 जागा दिल्यात तर इंडिया आघाडीला 0 ते 8 जागा दिल्यात. ॲक्सिस माय इंडियानं NDAला 29 ते 33 जागा दिल्यात तर इंडिया आघाडीला 7 ते 10 जागा देण्यात आलेल्या आहेत, तर इतरांना 1 जागा मिळण्याची शक्यता आहे. यानंतर सी वोटरनं NDAला 34 ते 38 जागा दिल्यात तर आघाडीला 3 ते 5 आणि इतरांना 1 जागा दिली आहे. म्हणजे बिहारमध्ये NDAला जास्तीत जास्त 10 तर कमीत कमी 2 जागांचं नुकसान होऊ शकतं असे अंदाज सांगतायत. यानंतर उत्तर प्रदेशबद्दल बोलायचं झालं तर उत्तर प्रदेशात सर्वच एक्झिट पोल्सनी भाजप आघाडीला 2019 पेक्षा जास्त जागा दिलेल्या आहेत. टुडे चाणक्यनं 61 ते 75, ॲक्सिस माय इंडियानं 64 ते 67 तर सी वोटरनं 62 ते 66 जागा दिल्यात. म्हणजे उत्तर प्रदेशात कोणत्याही एक्झिट पोलनं भाजप किंवा NDA आघाडीला नुकसान होईल असं म्हटलेलं नाहीये. त्यामुळं बिहार आणि उत्तर प्रदेशात मिळून भाजपला जास्तीत जास्त 10 जागांचं नुकसान होताना दिसतंय. पण यादव यांनी दोन्ही राज्यात मिळून भाजपला 30 जागांचं नुकसान होईल असं म्हटलं होतं. बंगालमध्ये योगेंद्र यादव यांचा अंदाज असा होता की भाजप एकतर आहेत तेवढ्याच जागा राखेल किंवा त्यांच्या 5 ते 7 जागा कमी होतील. पण विविध एक्झिट पोलनुसार भाजप बंगालमध्ये 20 ते 30 पर्यंत जागा जिंकू शकतो. म्हणजे भाजपच्या जागांमध्ये 10 पर्यंत वाढ होत असल्याचं एक्झिट पोल सांगतायत. भाजप आणि NDA काही राज्यांमध्ये जागा कमावू शकतो असंही यादव यांनी म्हटलं होतं. यामध्ये त्यांनी तमिळनाडू, केरळ आणि पुदुच्चेरीमध्ये मिळून 2 जागा, आंध्र प्रदेशमध्ये 3, तेलंगणामध्ये 4 आणि ओडिसामध्ये 4 जागा मिळून भाजपला 13 जागा तर त्यांचा घटक पक्षांना 14 जागा अधिकच्या मिळतील असं यादव यांचा अंदाज होता. पण भाजपला या राज्यांमध्ये फायदा झाला तरी देखील त्यांना फक्त कर्नाटकमध्ये 13 जागांचं नुकसान होईल आणि एकंदरीत गेन आणि लॉस 0 होईल असा यादव यांचा दावा होता. आता जे एक्झिट पोल आलेत त्यानुसार तेलंगणामध्ये भाजपला 7 ते 12 जागा जिंकण्याचा अंदाज आहे. ओडिसामध्ये 16 पासून ते 20 पर्यंत जागा देण्यात आलेल्या आहेत. आंध्रमध्ये NDA 21 ते 25 जागा जिंकेल अशी शक्यता आहे. म्हणजे दक्षिण आणि पूर्व भारतात भाजप आणि NDA Yogendra Yadav यांचा अंदाज होता त्यापेक्षा कितीतरी जास्त जागा जिंकतील असा एक्झिट पोलचा अंदाज आहे. तर कर्नाटकमध्ये त्यांचा लॉस फक्त 5 जागांपर्यंत आहे. त्यामुळं एक्झिट पोलचे अंदाज बरोबर ठरले तर भाजप आणि NDA किती जागा कमावणार याचा यादव यांचा अंदाज देखील चुकताना दिसतोय. एकंदरीत जाहीर केलेल्या एक्झिट पोलनुसार उत्तर आणि पश्चिम भारतात यादव यांच्या अंदाजानुसार भाजपच्या जागा कमी झाल्या नाहीयेत. या उलट पूर्व आणि दक्षिण भारतात भाजप आणि NDA Yadav यांच्या अंदाजापेक्षा जास्त जागा कमावताना दिसतोय. जागांचा एकूण आकडा पाहिला तर यादव यांनी भाजपसाठी 240 ते 260चा आकडा दिला होता, तर NDAसाठी 275 ते 305चा अंदाज सांगितला होता. मात्र जवळपास सर्वच एक्झिट पोलमध्ये भाजप 300 प्लस तर NDA 350 plus असल्याचं दिसतंय. निकालाच्या दिवशी देखील असेच निकाल लागले तर योगेंद्र यादव यांचा यंदाचा देखील अंदाज चुकणार आहे असंच दिसतंय.
४ तारखेला हेच अंदाज खरे ठरतील का, की योगेंद्र यादव म्हणतात तसं भाजप आणि NDA ३००च्या आतच राहतंय? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीच्या निकालाचे कव्हरेज पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.